गोंदिया खरीप हंगामातील धानाची कापणी आणि मळणी दरम्यान नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने जिल्ह्यातील 25,700 हेक्टरमधील पिकांचे नुकसान झाले, तर 53,296 शेतकऱ्यांना याचा फटका बसलाय. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी जिल्हा प्रशासनाने शासनाकडे 43 कोटी 34 लाख रुपयांची मागणी केली आहे. या संदर्भातील अहवाल शासनाकडे पाठवण्यात आला. जिल्ह्यात यंदा खरीप हंगामात 1,12,000 हेक्टरवर धानाची लागवड करण्यात आली होती. सुदैवाने धानाला अनुकूल वातावरण मिळाल्याने पीक सुद्धा चांगले होते. काही शेतकरी हलक्या धानाची लागवड करतात. हे धान दिवाळीपूर्वी निघत असल्याने शेतकरी या धानाची विक्री करून दिवाळी साजरी करतात. मात्र यंदा खरीप हंगामातील धानाची कापणी आणि मळणी सुरू असताना 27 आणि 28 नोव्हेंबर अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यानंतर पुन्हा 4 ते 6 डिसेंबर दरम्यान अवकाळी पाऊस झाल्याने मोठ्या प्रमाणात कापणी केलेल्या कडबा भिजलेल्या धानाचे नुकसान झाले. तर शेतातील बांध्यांमध्ये पाणी साचल्याने धानाच्या पुजण्यांमध्ये पाणी गेले. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावल्याने शेतकऱ्यांवर कर्जबाजारी होण्याची वेळ आली. दरम्यान शासनाने अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानाचे पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. यात कृषी आणि महसूल विभागाच्या यंत्रणेने पंचनामे करून नुकसानाचा अहवाल शासनाकडे सादर केलाय. आता शासन यावर कोणता निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
गोंदिया जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाला आहे. त्याच्यामध्ये संयुक्त पंचनामे करून 53,296 शेतकरी आणि 25,761 हेक्टरचे नुकसान झाले होते आणि शासनाकडे 43 कोटी 34 लाखाची मागणी केलेली आहे. शासनाकडे पंचनामे सादर करून 43 कोटी 34 लाखाची मागणी केलेली आहे.